बघू शकता लगेच बारीक होते. तर हे बारीक झाली. आता मी ठेवणार कढई. आपली कढई ठेवली. ॲक्च्युलीमध्ये काय माझं ना स्टँड झालंय खराब, म्हणून मला काहीतरी ॲडजस्ट करून करावं लागतं. आता याच्यात घालणार आपण तेल. बघू शकता एक पळी तेल टाकलेलं आहे. गॅस हे केला. मी आधीच सगळं हे बेसन वगैरे फेटून ठेवलेलं होतं, कारण की कसं आहे एकदा सगळं होत नाही. बेसनला आपण 15-20 मिनटं आधी जर फेटून ठेवलं, याच्यामध्ये काही नाही टाकलं मी, मीठ आणि फक्त हळद टाकलेली आहे कलर यायसाठी. आणि काही टाकलं तुम्ही टाकू शकता खाता सोडा पण, पण मी का टाकत नाही, दुसरं काहीच टाकायचं नाही. मी फक्त हे टाकलेलं आहे बेसन पीठ आणि मीठ. आणि आता हे बघा वाटून झालं. आता हे गरम झालं तेल, बघू शकता. आता याच्यामध्ये काय काय टाकायचं आहे मी दाखवते. वडापाव आपला आला एकदम स्पेशल बनणार आहे, खाण्यामध्ये पण छान लागतो. आणि कधीतरी आपण थोडा रेसिपी बदलली पाहिजे म्हणून मी आजींसाठी नवीन नवीन जे पण त्यांना आवडतं ते मी खाऊ घालते, पण रोज रोज नाही. कारण की तुम्हाला मगाशीच सांगितलं की आजींना पोटाचा त्रास नको व्हायला म्हणून मी त्यांना एकदम हेवी जेवण कधीच देत नाही, एकदम हलकं देते. पण त्यांना एकदमच खाणं पण खाण्यापासून पण त्यांना लांब नाही करत. त्यांची इच्छा असते ते खायला देते, पण गॅपमध्ये देते, एवढं हे नाही देत. हे बघा आधी तर मी टाकलंय राई, थोडीशी हिंग, जराच टाकायची हिंग. हे सगळं याच्यासाठी आतमध्ये आधीच टाकायचं. हिंग चांगली खूप हे झाली पाहिजे, कच्ची नको राहायला. नंतर कढीपत्ता, मी कढीपत्ता अख्खा टाकत नाही, कारण की कसं आहे कढीपत्ता अख्खा टाकला नाही एक कुठं लागतो कुठं नाही लागत, म्हणून मी 2 तुकडे पत्त्याचे करते.
हे बघा, हे झालं. नंतर ही मिरची जी कुटलेली अद्रक लसणची पेस्ट आहे बघा. आजींना जास्त तिखट लागत नाही आणि आजींना आम्ही सांगणार पण नाही अद्रक लसण टाकायला, कारण की ते त्यांना आवडत नाही अद्रक लसण, म्हणून हे असं मी आधीच बटाटे उकडून घेतलेले होते आणि ते फ्रीजरमध्ये ठेवलेले. फ्रीजरमध्ये याच्यासाठी ठेवले, आपण जर उकडून बटाटे असे फ्रीजरमध्ये ठेवले तर ते खूप असे थिक्क होतात आणि त्याचे वडा खूप छान बनते. तर मग मी बघा हे असं करून घेतलं, खूप छान आपल्याला मस्त खुशबू येते याची, अद्रक लसणची आणि हिंग, कढीपत्ता खूप छान <coughs> हे यायला लागलं त्याचं. आणि हे असं हे करून घेतलेलं मी सगळं टेक्स्चर बघा किती भारी ते याच्यामध्ये ठेवल्यामुळं, आपल्या फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळं खूप छान वडा बनतो. कधी पण समोसा किंवा वडा बनवायचा असला तर थोडं 5-10 मिनटं तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवायचं बटाटे. बटाटे जर फ्रीजरमध्ये म्हणजे फ्रीज थंड म्हणजे थंड झालं पाहिजे, ते खूप छान लागतं ते थंड झालेले. थोडंसं कडक पण होतं आणि त्यांचं हे पण मऊ मऊ लागतात. सांगायचं हे आहे मला की मऊ लागतात ते फ्रीजमध्ये 5-10 मिनटं ठेवल्यावर. आता बघू शकतात हे सगळं मी मिक्सर हे असं मिक्स करून घेतलं. आता याच्यात टाकलं बघा, आपल्याला एकदम टेस्टी वडापाव खायला भेटणार आहे. आता स्वादानुसार आपण तुम्हाला जे काही टाकायचं आहे ते मी थोडा बघा जिरा मसाला टाकलाय, थोडाच टाकते, ते कसं जास्त जास्त नको पडायला, थोडासा जास्त पडला. त्या आजींना म्हणजे कसं आवडत नाही ना जास्त मसालेवाला, म्हणून मी कमच टाकते. बघा एवढा जिरा मसाला बघा चमचा असं थोडा हळद टाकले, कोणी हळद टाकतं कोणी नाही टाकत, पण मी थोडीशी टाकणार कारण की हळद खायचं चांगलं आहे. थोडंसं मीठ पण टाकणार, याच्यात थोडं मीठ होतं, स्वादानुसार मीठ टाकायचं, जास्त खारं नको व्हायला.
थोडीशी हळद, मिरची वगैरे तर अजिबात चालत नाही आजींना. याच्यात तेवढी मिरची टाकली तीच भरपूर झाली. हे बघा, कोणी कोणी काय करतं, हे असं मेटर बनवून पण फ्रीजमध्ये गोळे बनवून ठेवतात, पण मी तसं नाही करत. ते कसं फ्रीजमध्ये गोळे बनवून ठेवले ना मग ते थंडे होऊन जातात, मग खायच्या टायमाला थंडी लागणार. बटाटे वड्याचे असे गोळे बनवतात आणि फ्रीजमध्ये ठेवतात, मग ते टाईट होतात ना, मग त्याला चांगलं मेटर, बेसनाचं मेटर चांगलं लागतं. पण मी आधीच ठेवून देते. हे बघा, हे असं आपला मस्त वडापावचा मसाला झाला आहे. मीठ वगैरे व्यवस्थित सगळं आपलं हे टाकायचं. आता मी हे ना याच्यात काढून घेईल, थोडं गार करेल, नंतरच कढई पण घासून घ्यायची. एकच कढई आजींकडं. हे बघा, असं ते मसाला बनवून घेतला बटाटे वड्याचा, फेमस आपला मुंबईचा बटाटा वडा. आता मी ही कढई घासून याच्यामध्ये तेल बघू शकतात. आता कढईमध्ये तेल गरम होतंय. आता असं चेक केलं तर एवढं गरम वाटत नाही आपल्याला, तर आपण थोडंसं बेसन टाकून बघणार. तर बेसन हे बघा, हे असं वर आलं ना समजून जायचं. असं वर आलं ना तर समजायचं गरम झालंय ते. आपण आता वडा टाकू शकतो त्याच्यामध्ये. मध्ये कसं माझं लय मोठा प्रॉब्लेम झाला आहे.
त्यांच्याकडे कसं खूप खूप दिवस वस्तू वापरत नाही ना, मग ते घाण असतात, थोडं घासून घ्यावं लागतं आजींच्या इथं. स्टँड माझा ॲक्च्युलीमध्ये खराब झाला आहे, तो बसत नाही व्यवस्थित, समजून घ्या जरा. हे असं खूप मस्त गरम झालेलं आहे. आता हे जे मेटर बनवलं होतं त्याला एकदा असं फिरवून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून कुठं काही असेल गाठ वगैरे तर ती जाणार. कारण की पहा अर्धा तासच्या पुढं मी हे मेटर हे करून घेतलं होतं, भिजवून घेतलं होतं. आता याला काही सोडा वगैरे टाकायची गरज नाही आहे. जे जास्त वेळ भिजवलं ना त्याला सोड्याची गरज नसते, पण ज्याला टाकायचं असेल तो टाकू शकतो. मी तर नाही टाकत, आजींना नको आहे, आजींना आवडतो पण मलाच नाही आवडत सोडा टाकायचा. हे बघा आता असं सगळं मिक्स करून घेतलं, थंड पण झालंय सगळं. हे आपली वडापावचं मिक्सर, बटाटे वगैरे चटणी, खूप मस्त असं मस्त मसाला झाला हे. आता याला आपण असं गोल बनवून घेऊ. हे बघा, जास्त मोठे पण नाही बनवायचे, जास्त छोटे पण नाही, लगेच बनतात. बघा असे छान वाटतात ते. आणि हे असे असे बनवून असं जर झालं ना, मी तर लगे लगेच टाकणार आहे, पण चार चार बनवणार, म्हणजे कसं बेसनात हात डुबला तर आपल्याला बनवायला होणार नाही. कोणी कोणी सगळे बनवून ठेवतो, पण मला कधी कधी असं वाटतं की आम्ही जर एवढे दोघं जण आहेत ना, मग एवढे वडे थोडे खाणार आहेत आम्ही. मी चारच वडे बनवणार, त्याच्यामध्ये आजी किती खातात काय खातात, उरलेले आम्ही दुपारी खाऊ. दुपारी पण आजींना नाश्ता वगैरेची सवय आहे. 3 बटाटे होते म्हणून ते जास्तच झालं, ठीक आहे. आता हे असं एकदम मस्त झालंय ना, यांना असं टाकलं ना चांगलं कोट होणार ते. जो आधी टाकलाय ना तो थोडा हलवून देते, म्हणजे कसं जेणेकरून जळायला नको. तेल खूप गरम केलंय ना आपण, उलट्या हाताने जमत नाही मला, सरळ हात यूज करावा लागेल. हे बघा आता मस्त फुगलेला आहे, बघू शकता तुम्ही.
शेवळे बघू शकतात, शेवळे एकदम मस्त लाल लाल आणि खूप छान खायला लागतील, चवदार शेवळे बनवते आजींसाठी आणि माझ्यासाठी. <laughs> आम्ही दोघं खातो. पूर्ण रेसिपी मी तुम्हाला बनवून झाली का दाखवते. आणि आजींना असे चटपट जेवण म्हटलं ना खूप मनापासून खातात. आणि मी ही चटणी तर बनवूनच ठेवलेली आहे, त्यांना नेहमी चटणी असते. हे बघा, अशा चटणीसोबत खायची. आणि त्याच्यासोबत मी तर चटणी जास्त खात नाही, मी हे मिरच्या मस्त कुरकुरीत तळून घेणार आणि त्याच्यावर निंबूचा ताव देणार, काय तर भारी लागणार. मी दाखवते तुम्हाला आता आपली रेसिपी. हे बघा, आपली वडापावची रेसिपी तयार झालेली. 2 वडे, 2 <laughs> पाव आणि आजींना चटणी बनवून दिलेली. आणि माझी प्लेट बघा, चटपटी प्लेट. कारण की आपण हे बघा, हे एक वडा, 2 पाव आणि ही झणझणीत मिरची आणि त्याच्यावर बघा अशी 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 मस्त निंबू ताव मारायचा निंबूचा, लय भारी वाटणार आहे खायला. थोडंसं मीठ, चवानुसार मीठ टाकायचं, मस्त या खायला वडापाव. आता आजींना मी तिथं बसवते टेबलवर आणि आमचं दोघींचा नाश्ता तयार. आता तुम्ही वेट करा, आम्ही दोघं बसणार. आजींना घेऊन येते. आंटी आजाव आजाव अशी बोलते जसं काही ती येणार आहे. <laughs> नाही येणार ती, त्यांना मला घेऊन यावं लागेल. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओ आतापर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा नवीन असतील तर, आणि लाईक करा, मला सपोर्ट करा. आणि नक्की तुम्ही माझ्या व्हिडिओला बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद मनापासनं. आजी आता आपल्याला सांगणार की वडापावची कशी टेस्ट आहे. आजी खाऊन दाखवा बरं कशी टेस्ट लागते वडापाव.
आजींना खायचं माहिती बघा कसे खातात. <laughs> मी खूप चटणी कम टाकणार, कारण की मला एवढी चटणी आवडत नाही. माझा याच्यावरच निंबूवरच मिरचीवरच ताव असणार. लय भारी मिरची आहे ना आंटी, मी मिरची डाल के खाय.
हाँ, खा.
हे बघा, आमच्या आजींना वडापाव खायचं सगळं माहिती आहे, कारण की ते वडापावसाठीच बनलेले है ना आंटी? आपके कास्ट में बहुत वड़ा पाव खाते हैं ना?
बहुत.
हाँ, मिर्ची भजिया, वड़ा पाव. हे बघा कैसा बना.
बहुत अच्छा बनाया है.
बहुत अच्छा बना ना? बाहर जाने की जरूरत नहीं ना? बाहर से लाने की जरूरत नहीं है ना? हे बघा, तुम्ही पण खायला या आणि कमेंट करून चांगलं चांगली कमेंट करा आणि सांगा, सबस्क्राईब करा.